नमस्कार, आपण पाहतात newsup.
आंदोलनकर्त्यांचा विजय!
कोठला रास्ता रोको, लाठीचार्ज प्रकरणातील सर्वांना जामीन मंजूर. Newsup Ahilyanagar. I Love मोहम्मद असे उत्तेजक लिखाण रस्त्यावर करून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न संग्राम रासकर या व्यक्तीने केल्याने मुस्लिम समाजामध्ये तीव्र संताप उसळला होता. या घटनेच्या निषेधार्थ मुस्लिम समाजाने कोठला येथे शांततेत रास्ता रोको आंदोलन केले. मात्र आंदोलनादरम्यान पोलिसांनी अचानक लाठीचार्ज करून अनेक निष्पाप तरुणांना अटक केली होती. या तरुणांना न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. अखेर आज दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी अहिल्यानगर न्यायालयाने सर्व आंदोलनकर्त्यांना काही अटी व शर्तींसह जामीन मंजूर केला आहे. या प्रकरणात आंदोलनकर्त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अहिल्यानगरच्या अनेक ज्येष्ठ आणि कनिष्ठ वकिलांनी रात्रंदिवस लढा दिला. त्यात प्रामुख्याने अॅडव्होकेट शेख हाफिज एन. जहागीरदार, अॅडव्होकेट अख्तर सय्यद, अॅडव्होकेट शेख हाफिज बी., advocate Rafiq Beg, advocate S. R. Sayyad, advocate Sayyad Wasim, advocate Nawaz Shaikh, advocate Dawar Shaikh, advocate Saqib Shaikh, advocate Irfan Shaikh, advocate Ayyub Pathan, advocate Shoaib Kazi, advocate Akbar Shaikh, advocate Akbar A. Shaikh, advocate Hamid Jariwala, advocate Ayyaz Beg, advocate Riyaz Beg, advocate Sameer Patel, advocate Shoaib Jahagirdar, advocate Salman Jahagirdar, advocate Sameer Jahagirdar, advocate Aamir Jahagirdar, advocate Arkan Jahagirdar, advocate Numer Shaikh, advocate Sayyad Taj, advocate Danish Sayyad, advocate Baijad Sayyad आणि अमनो इन्साफ फाउंडेशन अहमदनगर यांचा समावेश होता. या सर्व वकिलांच्या एकत्र प्रयत्नांमुळे निष्पाप आंदोलनकर्त्यांना न्यायालयाने दिलासा देत जामीन मंजूर केला. समाजातील अनेक मान्यवरांनी या न्यायासाठी झालेल्या कायदेशीर लढ्याचे कौतुक केले असून सत्य आणि न्यायाचा विजय झाला अशी भावना व्यक्त केली जात आहे.
अहमदनगर शहरात रांगोळी प्रकरणाच्या निषेधार्थ मुस्लिम समाजातर्फे रस्ता रोको आंदोलन जे करण्यात आलं होतं, त्यामध्ये एकूण 40 ते 45 लोकांना पोलिसांनी अटक केली, लाठीचार्ज केला. त्यामध्ये काही अज्ञान होते, बालगुन्हेगार होते, त्यांना वगळून 30 लोकांविरुद्ध लोकांना अटक करून अहमदनगर येथील अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात हजर करण्यात आले होते. त्यामध्ये आरोपींना 3 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाला होता. त्यानंतर 3 तारखेला या आरोपींना मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये घेण्याचा आदेश झाला. त्यानंतर यामध्ये आरोपितांच्या वकिलांनी जामीन अर्ज आम्ही दाखल केला होता आणि तो जामीन अर्ज आज मान्य न्यायालयाने मान्य करून या आरोपींना 25,000च्या जामीनवर काही शर्ती आणि अटीवर मुक्त केलेले.
या संपूर्ण खटल्यामध्ये अहमदनगर मुस्लिम ॲडव्होकेट्सनी संपूर्ण कामकाज पाहिलं, त्याबद्दल मी सर्व मुस्लिम वकिलांचे आभार मानतो. आणि आता जामीनची पूर्तता आम्ही करत आहोत. आज किंवा उद्या या आरोपींना नाशिक कारागृहातून सोडण्यात जामीनची पूर्तता झाल्यामुळे. आणि मी सर्व अहमदनगर शहरातील नागरिकांना एक विनंती करतो, आव्हान करतो की अहमदनगर शहरातील सामाजिक शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहील या दृष्टीने सर्वांनी प्रशासनाला, पोलिसांना सहकार्य करावे आणि आपल्या अहमदनगर शहराची ऐतिहासिक परंपरा गुन्ह्यागोविंदाने राहण्याची तसंच सर्व धर्मियांचे राहण्याची परंपरा जी आहे ती सर्वांनी आणि आपण प्रत्येक जणांनी ती पाळली पाहिजे आणि प्रशासनाला मदत केली पाहिजे.